श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आज आपण भाग्यवान स्त्रियांची 9 लक्षणे बघणार आहे. तर भाग्यवान महिलांच्या अंगावर अशी लक्षणे दिसून येतात. साक्षात महालक्ष्मीची कृपा अशा महिलांवर असते. जोडीदारसुद्धा खूप खुश असतो. आपला जोडीदार आपल्याला समजून घेणारा असावा, आयुष्यात साथ देणारा असावा, आपल्या पाठीशी उभा राहणारा असावा. संपूर्ण जीवन एकमेकांच्या साथीने व्यतीत करण्यासाठी आपण जीवनसाथी शोधतो. आपल्या भाग्याचा आपल्या जीवनावर फार जवळून परिणाम होत असतो. त्यामुळे काही स्त्रिया सौभाग्य घेऊन जन्माला आलेल्या असतात. या महिलांची 9पेक्षा जास्त लक्षणे असू शकतात. ज्या स्त्रियांची शरीरयष्टी शास्त्रानुसार अशा पद्धतीची असते त्या स्त्रिया भाग्यवान मानल्या जातात. त्यामुळे त्या कुटुंबाचे भाग्य उजळते असे आपले शास्त्र सांगते. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद लाभेल. व्हिडिओला एक लाईक करा, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. त्याचबरोबर ती सर्व लक्षणे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. पहिली गोष्ट म्हणजे आपले भाग्य हे आपल्या कपाळावर लिहिलेले असते असे म्हणतात. ज्या स्त्रियांचे कपाळ मोठे असते, चमकदार असते, त्यांच्या पतीचे आयुष्य दीर्घकाळ असते. त्यांच्या पतीला प्रत्येक कामात यश मिळते. त्यांच्या पतीची भरभराट होते. दुसरी गोष्ट, ज्या महिलांचे पायाची बोटे समान असतात, जवळजवळ असतात, त्या त्यांच्या पतीच्या घरात सुख धनसंपत्ती घेऊन येतात. भरपूर प्रमाणात ऐश्वर, धनलाभ, मान, प्रतिष्ठा या महिला त्यांच्या पतीच्या घरी लग्न करून गेल्यावर घेऊन जातात. त्यांना देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. तिसरी गोष्ट म्हणजे ज्या स्त्रियांचे केस भरपूर लांबसडक असतात त्यांच्या पतीला अगदी प्रत्येक कामामध्ये यश मिळते असे आपले समुद्रशास्त्र सांगते. अशा स्त्रिया दिसायलाही खूप सुरेख असतात. प्रसन्न मुद्रेने त्या सर्वांचे मन जिंकून घेतात. घरातील प्रत्येकाची काळजी घेतात. सर्वांवर प्रेम करतात. त्या नेहमी घराच्या सुखासाठी धडपड करीत असतात. चौथे लक्षण असे की ज्या स्त्रियांच्या गालावरती तीळ असते अशा स्वतः खूप सुंदर आणि आकर्षक असतात. त्यांचे त्यांच्या पतीवर खूप प्रेम असते. अतिशय धार्मिक प्रवृत्ती असणाऱ्या या स्त्रिया आपल्या कुटुंबाला सतत विचार करतात, तसेच कुटुंबाच्या भल्यासाठी काहीही करायला तयार असतात. तसेच पाचवे लक्षण असे आहे की जर स्त्रियांचा खांदा पुढे झुकलेला असतो, अशा स्त्रिया नम्र स्वभावाच्या असतात. त्यामुळे त्या अतिशय छान संसारही करतात. तसेच सहावे लक्षण असे असणार आहे की ज्या स्त्रियांच्या नाकाच्या शेंड्यावर तीळ असतो अशा स्त्रिया आपल्या परिवाराशी खूप एकनिष्ठ राहतात, तसेच त्यांची काळजी घेतात. त्यांचा स्वभाव खूप चांगला असतो.
तसेच सातवे लक्षण असे की चेहऱ्याचे सौंदर्य हे स्त्रियांच्या डोळ्यात खुलते. ज्या महिलांचे डोळे सुंदर, तेजस्वी, चमकदार व मोठे असतात अशा स्त्रिया खूप भाग्यशाली असतात. अशा स्त्रियांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात व या स्त्रिया त्यांच्या पतीवर खूप प्रेम करतात. पतीला प्रत्येक गोष्टीत साथ देतात. पतीची साथ कधी सोडत नाहीत. तर आठवे लक्षण असे असणार आहे की ज्या स्त्रियांचे दात पांढरे शुभ्र एका सरळ रेषेत असतात, समोरील दोन दातामध्ये फट असते, अशा स्त्रिया भाग्यवान असतात. या स्त्रिया त्यांच्या संसारात खूप रमलेल्या असतात आणि खूप मनापासून या स्त्रिया संसार करीत असतात. तसेच शेवटचे आणि नववे लक्षण आहे जसे की या स्त्रियांचे मान जास्त उंच असते. अशा स्त्रिया प्रत्येक क्षेत्रामध्ये कार्यशील असतात, नेहमी सकारात्मक विचार करतात. यापैकी एखादे लक्षण तुमच्यात असेल तर खरंच तुम्ही तुमचा भाग्यवान जोडीदार शोधला आहात, तसेच खूप भाग्यवान देखील आहात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओमधील माहिती नक्कीच तुम्ही तुमच्या मित्रांपर्यंत पोचवा. तसेच या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.